मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मित्रांनो, आज अखेर नंदिनीने जीवाला माफ करून टाकलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा काव्याने नंदिनीला माझं लग्ना अगोदर प्रेम होतं असं सांगितलेलं आहे, तर त्यावेळेस चक्क नंदिनीनेच ती काव्याची मस्करी समजून ती गोष्ट टाळलेली आहे. तर रम्याने रडून गोंधळ घालून अखेर पार्थसोबत ऑफिसमध्ये पार्टनरशिप मिळवलेली आहे आणि त्याच्याबरोबर ऑफिसमध्ये सुद्धा ती जायला सुरुवात करते. तर जिवा आणि काव्या नंदिनीसोबत कोर्टमध्ये गेलेले असतात. तर तेव्हा नंदिनी एकाला विश्वासघातावरून बोलत असते. तर ते ऐकल्यानंतर जिवा आणि काव्याला जोराचा धक्कासुद्धा बसलेला आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. नंदिनी जेव्हा खाली येते आणि समोर बघते तर तिथे तिला उशीसुद्धा दिसत नाही आणि ते बघितल्यानंतर ती खूपच आनंदित होते आणि ती मनातल्या मनात बोलू लागते की हॉलमध्ये तर उशीसुद्धा नाही आणि इथे पार्थसुद्धा दिसत नाहीत, म्हणजे पार्थ काल बेडरूममध्ये झोपले असणार आहेत. वा, खूपच छान झालं हे. आणि काव्याने माझं ऐकलं आणि पार्थने काव्याचं सुद्धा ऐकलेलं आहे. हा विचार करून ती खूपच आनंदित होते आणि गाणी गुणगुणत ती किचनमध्ये येते. तर तेव्हा तिच्या मागे मागे मानिनीसुद्धा तिथं येते आणि तिच्याकडे बघून गुड मॉर्निंग असं तिला म्हणत, अरे वा, छान गाणं वगैरे गुणगुणत आहेस की तू खुशच वाटत आहेस आज मला, असं तिला विचारते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की हो, मी खुशच आहे, पण तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी लवकर कशासाठी उठला आहे? आणि मी विचार करत होते की आज मस्तपैकी चहा करून तुम्हाला आणि बाबांना रूममध्येच आणून द्यावा. तर तेव्हा मानिनी म्हणते की अरे बापरे, एवढ्या सवयी आम्हाला लावू नकोस, एवढे जर लाड केलेस ना तर आमचे हे रोज तुझ्याकडून रूममध्ये चहा येण्याची अपेक्षा करत बसतील. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो मग त्यात काय एवढं आहे, रोज करेन ना मी त्यांच्यासाठी. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की अगं नंदिनी, हे तुझं गोड स्माईल आहे ना, ते बघण्यासाठीच मी सकाळ सकाळ स्वयंपाकघरामध्ये आलेली आहे. असं म्हटल्यानंतर नंदिनी अजूनच छान हसू लागते. तर तेव्हा मानिनी म्हणते की काय आहे ग, कौतुक फक्त नवऱ्याचंच करायचं असतं का, सासूने केलं नाही तर चालत नाही का, असं विचारू लागते. तर तेव्हा नंदिनी तिच्यासारखंच तिला म्हणते की नका हो, मला अशी छान छान सवय लावू नका. आणि तेव्हा त्या दोघीसुद्धा हसू लागतात. तर तेव्हा मानिनी एकदमच विचारात हरवून जाते. तर तेव्हा नंदिनी तिच्याकडं एक नजर टाकते आणि तिला विचारते की आई काय झालं, आत्तापर्यंत तुम्ही किती छान हसत होतात, मग एकदमच कसला विचार करत आहे? तर तेव्हा मानिनी तिला म्हणते की अगं नंदिनी, हे तुझं आणि माझं जे नातं आहे ना, ते काव्या आणि माझं नातं होऊच शकत नाही. तिच्याबरोबर मी अशी हसेलच असं नाही वाटत मला. आणि तुला एक गोष्ट सांगू का की तिच्या मनामध्ये काहीतरी सलत आहे जे कदाचित तुला आणि मला कळत नाही, पण तिने ते कधी मनामधून काढून टाकायला हवं ना, आणि त्यामुळेच ती सतत चिडचिड करत राहते. इतकी गोड आणि सुंदर मुलगी आहे, चिडचिड करत असताना ती सुंदर अजिबातच दिसत नाही. आणि तुम्ही चौघेसुद्धा माझेच आहात ना गं, आणि मला सुद्धा तुमच्या चौघांची खूपच काळजी वाटते. तर ते ऐकल्यानंतर नंदिनी तिला म्हणते की आई तुम्ही काहीच काळजी नका करू, कारण आता सगळं काही ठीकच होणार आहे.
तर तेव्हा मानिनी तिला विचारते की आत्ता म्हणजे काय, आत्ता काही झालेलं आहे का काव्या आणि पार्थमध्ये, असं ती विचारू लागते. तर तेव्हा नंदिनी तो विषय टाळते आणि म्हणते की म्हणजे मला असं वाटत आहे की आता सगळं काही ठीक होईल. तर तेव्हा मानिनी सुद्धा ती गोष्ट ताणत नाही आणि तिला म्हणते की मग तर ठीक आहे, जर तुला वाटत आहे ना तर मग ते असंच होऊ देत. आणि काव्याला थोडंसं सांग की गोष्टी फार ताणू नयेत, समोरच्यांच्या प्रयत्नांना प्रतिसाद दिला ना तरच गाडी चालू राहते, प्रवास सुरू राहतो आणि वेगवेगळे स्टेशन्स लागत राहतात, असं ती सांगत असते. तर तेव्हा नंदिनी हो बरोबर आहे असं म्हणू लागते. तर तेव्हा मानिनी आता नंदिनीवरती निशाणा साधते आणि तिला विचारते बरोबर आहे ना, मग हेच सगळं तुझ्यासाठी सुद्धा आहे, म्हणजे अगदी माफी मागणाऱ्याला कंटाळा येईपर्यंत आपण ताणू नये, अगं माफ करून टाकावं असं सांगितल्यानंतर नंदिनी थोडीशी शांतच होते. तर मानिनी पुढं म्हणते की अगं आपलंच माणूस आहे ना, आपणच माफ करणार नाही तर कोण करणार, असं ती सांगते आणि एकदमच ती विषय बदलते आणि म्हणते की जीवाचं आवरून झालेलं आहे का? तर तेव्हा नंदिनी म्हणते की नाही मला माहिती नाही, ते तर मला बघावं लागेल. तर तेव्हा मानिनी म्हणते की अगं मग बघून ये ना, चहा नाश्ता जे काही आहे ना ते मी करते, तू त्याची काळजी नको करूस. तर तेव्हा नंदिनी हो ठीक आहे असं म्हणून तिथून लगेचच निघून जाते. तर तेव्हा मानिनी स्वतःशीच हसू लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, मानिनीने सांगितल्यानंतर नंदिनी आपल्या खोलीमध्ये येते. तर तेव्हा तिला बघितल्यानंतर जिवा लगेचच आवरावर करू लागतो आणि तिला म्हणतो की सॉरी, मी घालणारच होतो घड्या, असं म्हणून तो लगेचच घड्या घालायला सुरुवात करतो. तर तेव्हा नंदिनी अजूनसुद्धा त्याच्याबरोबर बोलतच नाही म्हटल्यानंतर जिवा परत तिला सॉरी ना असं म्हणू लागतो आणि कधीपासून मी तुला सॉरी म्हणत आहे, प्रयत्न करत आहे ना मी, त्या बॉटलवरचं सॉरीसुद्धा तू फाडून टाकलंस आणि इथं मी कपड्यांनी सॉरी क्रिएट केलेलं होतं ते सुद्धा तू आवरलंस आणि सॉरी लिहिलेली अंडीसुद्धा तू फोडून टाकलीस आणि मी एफर्ट्स करत आहे ना तरीसुद्धा तू मला माफ करत नाहीस, असं सांगत असताना नंदिनी अखेर त्याच्याबरोबर बोलू लागते आणि त्याला म्हणते की आता कळालं का आपल्या एफर्ट्सवरती कोणी सहज बोळा फिरवला ना तर किती वाईट वाटतं ते कळालं ना, आणि मलासुद्धा तसंच वाईट वाटतं. मला माहिती आहे तुम्ही खूप वेळा माझी माफी मागितली, सतत माफी मागत आहे ते सुद्धा मला दिसत आहे, पण नुसता शाब्दिक माफीला काही अर्थ नाही ना, असं ती बोलत असताना जिवा तिला म्हणतो की म्हणजे काय, तुला काय म्हणायचं आहे का, मी हे खरोखरच सॉरी म्हणत नाही का, असं तिला विचारू लागतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तसं कदाचित नसेल पण, आणि एखाद्याचा राग जावा म्हणून मागितलेली माफी आणि आपण केलेल्या चुकीचा आपल्याला पश्चाताप होतो याच्यासाठी मागितलेली माफी यामध्ये फरक आहे. आणि तुम्ही माफी मागत आहे कारण मी रागावलेले आहे, पण तुम्ही चुकलेला आहे आणि त्याचं वाईट तुम्हाला वाटत आहे त्यासाठी तुम्ही माफी मागत आहे का, असं त्याला ती प्रश्न करते. तर तेव्हा जिवा चक्क तिला हो असं म्हणतो आणि मी त्यासाठी सुद्धा तुझी माफी मागत आहे.
तू रागावलेली आहेस ना म्हणून पण सॉरी, आणि जे झालं आहे ना ते चुकीचं होतं आणि त्यासाठी मला गिल्टसुद्धा वाटत आहे, खूप वाईट वाटत आहे, म्हणून मी तुझी माफी मागत आहे. आणि तुला इतक्या रात्री माझ्यासाठी बाहेर यावं लागलं, पोलिसांचं ऐकून घ्यावं लागलं, तुझ्या कामाला तुझ्या चांगुलपणाला माझ्यामुळे डाग लागला, याचं सगळ्याचं मला वाईट वाटत आहे आणि म्हणूनच मी तुला सॉरी म्हणत आहे. आणि तुझं रागवणं ना एकदम करेक्टच आहे, खरं तर मी ना दोन फटकेच डिझर्व करतो, असं तो बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी थोडंसं हसते आणि मी रागावलेले आहे कारण तुमचं दुःख, तुमचं प्रॉब्लेम सगळं काही दारूच्या नशेमध्ये तुम्ही बुडवलं आणि मी इथं होते ना, तुम्हाला माझ्यासोबत शेअर करावंसं नाही वाटलं का? आणि मी आहे ना इथं तुमच्यासोबत बोलायला, तुम्हाला समजून घ्यायला, तुम्ही हात पुढे करतच नाही ना, पण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त दारूच महत्त्वाची वाटली, याचं मला जास्त वाईट वाटलं. आणि तुम्हाला जो कुठला प्रॉब्लेम असेल ना त्याचं सोल्युशन कदाचित मला देता आलं नसतं, पण तुम्हाला जज न करता निदान मी ऐकून तरी घेतलं असतं ना, का एवढीसुद्धा माझ्यामध्ये समज नाही, असा ती त्याला प्रश्न करते. आणि पुढं ती म्हणते की तुम्ही माझ्यासोबत बोलून तरी बघा ना, मी तुमचा प्रॉब्लेम कदाचित सोडवू नाही शकणार, पण तुम्हाला समजून तर मी नक्कीच घेऊ शकते, असं ती बोलते. आणि अचानकच मोठ्या आवाजामध्ये, आणि जर तुम्हाला नको असेल ना तर मी येणार नाही तुम्हाला विचारायला, असं म्हणून ती परत तेथून बाजूला जात असते. तर तेव्हा जिवा धावतच तिच्या समोर जातो आणि एक मिनिट, मला ना तू जे म्हणत आहेस ना ते सगळं काही मान्य आहे आणि तू असं समज की तू एक उत्तम टीचर आहेस आणि असा वाया गेलेला विद्यार्थी तुला मिळालेला आहे माझ्यासारखा, आणि तू त्याला ओरड, हवं तर त्याला त्याच्या हातावरती तू दोन पट्ट्या ओढ, पण त्याला सुधरवूनच सोड, चांगली शाळा घे माझी, मला हवी ती शिक्षा दे, आणि तू जर म्हणत असशील ना तर आत्ता जाऊन कोपऱ्यामध्ये ओवा उभारू का मी, असं तो विचारू लागतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की अहो हे तुम्ही काय बोलत आहे, असं काही सुद्धा नाही, आणि ठीक आहे मग तुम्ही आता यापुढे तुम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम्स माझ्याबरोबर शेअर कराल ना असं मी समजते, असं ती बोलतच असते. तर तेव्हा जिवा लगेचच तिला म्हणतो की हो हो करेन, मी नक्कीच करेन, आणि तू म्हणतेस ना ते सगळं काही करेन, फक्त आता तरी या भांडणाला फुलस्टॉप देऊयात का प्लीज, देऊयात का, असं तो विचारतो. आणि ते काय म्हणतात ना की युद्धानंतर पांढरे निशाण फडकूयात का, तह करूयात का आपण, असं म्हटल्यानंतर नंदिनी म्हणते की अरे बापरे तह, आणि ती थोडीशी हसते आणि बरं ठीक आहे तर मला मान्य आहे, पण लक्षात ठेवा युद्धात सगळं काही माफ नसतं, आणि बरं ठीक आहे मी आलेच, असं म्हणून ती आवरावर करू लागते. तर तेव्हा जीवासुद्धा आवरावर करू लागतो आणि थोडं थांबून तो थोडासा खुश झालेला असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, काव्या आता उठून बाहेर आलेली असते आणि रात्रभर खाली झोपल्यामुळे तिचं पूर्ण अंग दुखत असतं आणि ती स्वतःशीच बडबडत असते की पार्थ चांगलं म्हणत होते ना की वरती झोप वरती झोप, पण तुझ्या इगोमुळे तू खाली झोपलीस काव्या, आणि आता दिवसभर पाठ धरून बैस, असं ती म्हणत असते. इतक्यात पार्थ तिथं येतो आणि तिला म्हणतो की काय झालं, तुमची पाठ जाम झालेली आहे का, आणि थांबा मी चेपून देतो, असं तो म्हणत असतो. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती ओरडते आणि अहो हे काय करत आहे तुम्ही असं म्हणत असताना अचानकपणे परत तिच्या पाठीमध्ये जोराची कळ येते आणि ती ओरडू लागते. इतक्यात नंदिनीसुद्धा तिथं येते आणि जीवासुद्धा तिथं येतो आणि नंदिनी तिच्याकडे बघून काय झालं, काय होत आहे तुला असं विचारू लागते आणि तुझी पाठ दुखत आहे का आणि अशी कशी अचानक दुखत आहे असं तिला विचारू लागते. तर तेव्हा काव्या तिला सांगते की अगं ताई, काल मी खाली झोपलेले होते ना. तर तेव्हा नंदिनी म्हणते की बरं बरं ठीक आहे, मी चेपून देऊ का तुला आणि तुला जरा बरंच वाटेल असं म्हणून तिला ती चेपून देऊ लागते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की अगं ताई खरोखरच thank you, thank you so much, मला आता खरंच बरं वाटत आहे आणि खूप दिवसांचा थकवा गेला आहे ना असंच वाटत आहे मला. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की मी असताना तुला थकवा जाणवणारच नाही आणि तुला आठवत आहे का लहानपणी प्रत्येक गोष्टीसाठी तुला नंदिनीताईच लागायची आणि काही झालं ना तर नंदिनीताई, पिक्चरला जायचं आहे तर नंदिनीताई, आणि ते म्हणतात ना की तुझं माझं जमेना असं ती बोलतच असते. तर तेव्हा काव्याच म्हणते की तुझ्याशिवाय करमेना असं म्हणून त्या दोघीसुद्धा हसू लागतात. इतक्या चक्क रम्या तिथं येते आणि तिच्या मनाची तर खूपच घालमेल सुरू असते आणि ती पटकन पार्थला विचारते की पार्थ, मी आपली वाली सिनेमन कॉफी बनवायला चालले होते, तुझ्यासाठी पण बनवू का? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की माझी कॉफी ऑलरेडी पिऊन झालेली आहे. तर ते ऐकल्यानंतर रम्या थोडीशी नाराजच होते. तर आता नंदिनी रम्याकडे एक नजर टाकते आणि ती चक्क जीवाला म्हणते की जिवा, तुम्ही पिणार आहे का सिनेमन कॉफी, कारण रम्या करणार आहे. तर तेव्हा जिवा तिला उत्तर देतो की नाही, मी फक्त काढाच पितो. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अच्छा असं आहे का? आणि परत ती काव्याला विचारते की काव्या तुला हवी आहे का सिनेमन कॉफी? तर तेव्हा काव्यासुद्धा नाही, मला नको आहे, कारण मी तर ब्लॅक कॉफी पिते ना असं ती सांगून टाकते. तर तेव्हा पण नंदिनी रम्याकडे बघते आणि रम्या अगं सॉरी, कारण पार्थनी ऑलरेडी कॉफी पिलेली आहे, जेव्हा तर हल्ली काढाच पितात आणि काव्याला ब्लॅक कॉफी आवडते त्यामुळे सॉरी असं म्हणते. आणि बरं ठीक आहे, तू माझ्यासाठी करतेस का, मी घेईन सिनेमन कॉफी असं म्हणून ती तिच्याकडे बघून हसू लागते. तर तेव्हा रम्या रागारागाने आतमध्ये चाललेली असते. तर तेव्हा नंदिनी परत तिला थांबवते आणि एक मिनिट थांब, सॉरी सॉरी, मी सुद्धा ऑलरेडी चहा घेतलेला आहे असं तिला सांगते. तर तेव्हा ती बोलत असताना बघून सगळ्यांना थोडं आश्चर्यच वाटत असतं. तर तेव्हा नंदिनी पुढं तिला म्हणते की तू एक काम कर, तू स्वतःसाठीच फक्त सिनेमन कॉफी कर असं सांगितल्यानंतर रम्या रागामध्ये आतमध्येच निघून जाते. तर तेव्हा कोणीच तिच्याकडे बघत नसतं. तर तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते की अगं काव्या, पार्थना पोहे वाढ ना. तर तेव्हा काव्या पार्थला पोहे वाढायसाठी घेत असते. तर तेव्हा रम्या आतमधून मुद्दामूनच आदळआपट करू लागते आणि आतमधून मोठासा आवाज झाल्यानंतर काव्या तिच्याकडे बघू लागते आणि काय झालं असं विचारते. तर तेव्हा जिवा म्हणतो की काही नाही, किचनमध्ये मांजर धडपडत आहे. तर तेव्हा चक्क पार्थ तिकडे अजिबात न लक्ष देता काव्याकडून हसत हसत पोहे मागू लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याला पोहे वाढू लागते आणि अखेर नंदिनीचा उद्देश इथे साध्यच होतो आणि ती खूपच खुश झालेली असते. तर रम्या मात्र खूपच रागात असते. तर आता त्यानंतर नंदिनी फोनवरती बोलत असते आणि मी वेळेवरती पोहोचतच आहे आणि तसंसुद्धा ॲडव्होकेट लेलेंना भेटणं माझ्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे आणि तुम्ही काळजी नका करू, पोलिसांनी रिपोर्ट दाखल केलेला आहे, आता यापुढे केस फॅमिली कोर्टमध्येच जाणार आहे, त्यामुळे मी पोहोचते तिथे आणि तुम्हीसुद्धा या, आपण भेटूयात असं ती बोलत असते. आणि तेव्हा जीवासुद्धा तिथं आलेला असतो आणि तिचं फोनवरचं बोलणं झाल्यानंतर तिला विचारतो की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तर तेव्हा नंदिनी म्हणते की नाही, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही. तर तेव्हा जिवा तिला विचारतो की नाही, आता तू फोनवरती ॲडव्होकेट कोर्ट पोलीस असं काहीतरी म्हणत होतीस ना, म्हणून मी तुला विचारलं. तर तेव्हा आता चक्क नंदिनी जीवाची फिरकीच घेऊ लागते आणि त्याला म्हणते की मी तुमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलेली आहे. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर जीवाला धक्काच बसतो आणि तो डोळे मोठे करूनच नंदिनीकडे बघू लागतो. तर तेव्हा मात्र नंदिनी हसूच लागते आणि सॉरी सॉरी, मी तुमची मजा करत होते आणि हे तर आमचं रुटीनच आहे ना असं ती बोलते. तर तेव्हा जिवा म्हणतो की नाही, ते पोलीस कोर्ट हे सगळं ऐकलं की सामान्य माणसाच्या पोटात गोळाच येतो ना, आणि मला वाटलं की काही सिरियस तर नसेल ना, म्हणूनच मी विचारलं. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की हो, तसं सिरियसच आहे, एका मुलीची केस आलेली आहे आनंद निवासला आणि तिचं नाव अंजली आहे असं ती सांगत असते. तर तेव्हा काव्यासुद्धा तिथं येते. तर नंदिनी पुढं म्हणते की तिचं एका मुलावरती खूप प्रेम आहे, पण आईवडिलांनी जबरदस्तीने दुसऱ्याच कुठल्या तरी मुलासोबत तिचं लग्न लावून दिलं आणि तिने खूप प्रयत्न केले पण तिच्या नवऱ्याबरोबर तिला संसारच नाही करायचा, म्हणून तिने घटस्फोटाची केस कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. आता तिचे वकील आहेत ना, त्यांना मी भेटायला जात आहे, आपल्या बाजूने तेवढीच तिला काहीतरी मदत होईल ना. तर तेव्हा ते ऐकून काव्या तिला म्हणते की नशीबवानच आहे ना ती मुलगी, तिच्या मदतीला कोणीतरी आहे, पण आपल्याकडे मदतीला कोणीच नव्हतं ना. आणि ती पुढं नंदिनीला विचारते की मला एक गोष्ट सांग ताई, जबरदस्तीने लग्न लावणं हा कायद्याने गुन्हा आहे ना, मग आपली मदत कोणीसुद्धा केली नाही असं का? तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते की आपलं लग्न परिस्थितीमुळे झालेलं होतं आणि त्या मुलीचं दुसऱ्या मुलावरती प्रेमसुद्धा आहे, आपलं कुठं कोणावरती प्रेम होतं असं ती तिला विचारते. तर तेव्हा काव्या चक्क नंदिनीला हो असं सांगते आणि माझं प्रेम होतं ताई असं बोलते. तर तेव्हा तिला तर धक्काच बसतो, पण तिच्याच मागं उभारलेला जीवाला सुद्धा जोराचा धक्का बसतो आणि तो डोळे मोठे करूनच काव्याकडे बघू लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याच्याकडेच बघत असते. तर नंदिनीच्या ती गोष्ट लक्षात येते तर तेव्हा नंदिनी एकदा जीवाकडं आणि एकदा काव्याकडं बघते आणि काव्याला ती विचारते की मग तू मला हे का नाही सांगितलंस आणि कोणावरती प्रेम होतं तुझं? तर असं विचारल्यानंतर परत काव्या बघते आणि परत आपली नजर खाली घेते आणि ती शांतच उभी राहते. तर तेव्हा नंदिनी परत तिला विचारते की अगं काव्या, तुझं कोणावरती प्रेम होतं मला सांग ना. तरीसुद्धा काव्या काहीच बोलत नाही आणि ती आता थोडीशी घाबरून गेलेली असते, कारण तिला जी गोष्ट बोलायची नसते ती गोष्ट तिने बोलून टाकलेली असते. तर तेव्हा नंदिनी तिला थोडंसं हलवते आणि अगं काव्या, तू माझी मस्करी करत आहेस ना, कोणी असतं ना तर तू नक्कीच मला सांगितलं असतंस ना, असं ती विचारते. आणि ती पुढं म्हणते की काय गं काव्या, काय आहेस तू, घाबरवलंसच ना मला, आणि तू माझ्यापासून कधीसुद्धा काहीसुद्धा लपवणार नाहीस हे मला पक्कं माहिती आहे. आणि कशासाठी तुलना करायची, कारण तिची आणि आपली परिस्थिती अजिबात सारखी नाही. तिचा तो नवरा आहे ना तो सुद्धा चांगला नाही असंच मला कळालेलं आहे, पण तुला तर पार्थसारखा किती चांगला नवरा मिळालेला आहे ना, आणि माणूस चांगला असेल ना तर लग्नानंतर हळूहळू प्रेम हे वाटायलाच लागतं, असं ती सांगत असते. तर तेव्हा जीवासुद्धा काव्याकडेच बघत असतो आणि काव्यासुद्धा जीवाकडेच बघत असते. तर नंदिनी पुढं तिला म्हणते की मला निघायला हवं, मला वकिलांना भेटायचं आहे, मला उशीर होईल असं म्हणून ती चाललेलीच असते. तर तेव्हा चक्क जिवा काव्याच्या समोरच नंदिनीला म्हणतो की मी येतो ना तुला सोडायला. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की नाही असू देत ना, मी जाईन माझी मी. तर तेव्हा जिवा काव्याकडेच बघत असतो. तर तेव्हा काव्या अचानकपणे नंदिनीला म्हणते की अगं ताई, तू कुठल्या साईडला चाललेली आहेस? तर तेव्हा नंदिनी तिला सांगते की मी बांद्रा फॅमिली कोर्टजवळ वकिलांचं ऑफिस आहे ना तिकडं चाललेली आहे. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की अरे वा, मला सुद्धा ॲक्च्युली तिकडेच जायचं होतं, मी येऊ का तुझ्यासोबत? मग मी सुद्धा तुझ्यासोबतच येते, कारण मला एक UPSCचं पुस्तक घ्यायचं आहे, ते मी घेईन वाटेत. तर ते ऐकल्यानंतर नंदिनी तिला म्हणते की अरे वा, तू तर अभ्यासाला सुरुवात केलेली आहेस का? मग तर हे ऐकून मला खूपच छान वाटलं आणि बरं ठीक आहे तू चल असं तिला म्हणते. आणि जीवाला ती म्हणते की आपण निघूयात ना. तर तेव्हा जिवा हो असं म्हणतो आणि तिच्या मागे मागे जाऊ लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा त्याच्या मागे जाऊ लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, रम्या अखेर राहून राहून पार्थकडे येते आणि त्याच्या खोलीच्या बाहेर येऊन दरवाजा वाजवते आणि आतमध्ये येऊन गुड मॉर्निंग असं पार्थला म्हणते. तर तेव्हा पार्थ तिला का आली आहेस असं विचारतो. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की मी आता तुझ्यासोबत बोलायला सुद्धा येऊ शकत नाही का? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की तुला जे बोलायचं होतं, वागायचं होतं ते तू करून मोकळीसुद्धा झालेली आहेस. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की मी थेट मुद्द्यावरतीच येते असं म्हणून ती त्याला म्हणते की तू मला दिलेल्या प्रॉमिसची मी तुला आठवण करून द्यायला आलेली आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की मी आतापर्यंत तुला काय काय प्रॉमिस दिलं, काय काय वस्तू दिल्या ना, त्या सगळ्यांना मी लिहून ठेवायला पाहिजे होत्या. मी दिलेल्या वस्तूंचा तू कशा प्रकारे वापर करशील ना ते काही माहिती नाही असं तो तिला उपरोधानेच बोलू लागतो. आणि आता तू असं काय बोलायला लागलीस ना की मला भीतीच वाटते आणि मी दिलेल्या वस्तूंना जमलं तर मला तुझ्याकडून परत काढून घ्यायचे आहेत असं तो सांगत असतो. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की नाही पार्थ प्लीज असं बोलू नकोस आणि मी खूप मनापासून आणि एका चांगल्या विषयावरती तुझ्यासोबत बोलायला आलेले आहे आणि मला एक नवीन सुरुवात करायची आहे. तर तेव्हा पार्थ तिला लगेचच म्हणतो की मुद्द्यावरती ये, तुझा काय मुद्दा आहे आणि मी तुला काय प्रॉमिस केलं होतं असं तो तिला विचारतो. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की तू मला म्हणाला होतास की मला तू पार्टनर म्हणून फर्ममध्ये जॉईन करून घ्यायचं होतं तुला आणि मी तुला दिलेले डिझाईन्स सजेशन्स आवडतात ना म्हणूनच तू हे मला म्हणाला होतास आणि ही गोष्ट तुला आठवत आहे का असं ती त्याला विचारू लागते. तर तेव्हा पार्थला तो क्षण आठवू लागतो की ज्यावेळेस जिवा पार्थला फोनवरती म्हणालेला असतो की तू एक काम कर, तू आपली पार्टनरच बनवून घे रम्याला. तर तेव्हा पार्थसुद्धा त्याला म्हणालेला असतो की अरे वा जिवा, ही तर ग्रेटच आयडिया आहे असं म्हणून त्याने लगेचच रम्याला सांगितलेलं असतं की रम्या आजपासून आपण पार्टनर आहोत. तर तेव्हा रम्या त्याला थोडंसं विचारातून बाहेर काढते आणि तुला आठवत आहे का पार्थ, पार्टनर असं म्हणालेला होतास तू असं त्याला विचारते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अगं रम्या, त्यावेळच्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि बदललेल्या सुद्धा आहेत आता त्या सगळ्या गोष्टी. तर तेव्हा रम्या नाराज होऊ लागते आणि त्याला म्हणते की अरे पार्थ, तू असं का बोलत आहेस, अजून काही सुद्धा बदललेलं नाही आणि तू तसाच विचार करू नकोस आणि जे काही झालं ना ते झालं, मी जे काही वागले ना त्यासाठी मला माफ कर आणि मी चुकले आहे ना पार्थ, मी खरंच चुकले आहे, मी तसं वागायला नको होतं, पण तूच सांग मी काय करायला हवं होतं. मी इतकं सांगत आहे घरातल्यांना की मी मूव्ह ऑन झालेले आहे, पण पटतच नव्हतं ते आणि जर मी लग्न केलं ना तरच मी मूव्ह ऑन होईल असंच वाटत होतं या सगळ्यांना आणि म्हणूनच मग मी माझ्या इच्छेविरुद्ध मला लग्नाला फोर्स करत होते सगळेजण आणि मला लग्न करायचं नाही, खरंच नाही करायचं, मी सगळ्यांना ओरडून सांगितलं पण कोणी ऐकतच नव्हतं माझं. मी काय करू आणि वर माझ्यासमोर असं स्थळ आणून ठेवलं की ज्याच्यामध्ये नावं ठेवायला काही स्कोपच नाही, म्हणूनच मग मुद्दामून मला हे सगळं काही करावं लागलं असं ती रडत रडतच बोलत असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की म्हणजे तू हे सगळं काही वागलीस ना असं तो बोलत असताना ती त्याचं वाक्य खोडते आणि त्याला म्हणते की हे खरं नव्हतं पार्थ, हे सगळं फक्त मी लग्न टाळण्यासाठी केलेलं आहे आणि माझ्यावरती विश्वास ठेव पार्थ, मी हे खरं सांगत आहे आणि एक मित्र म्हणून फक्त तूच हे समजावून घेऊ शकतोस, कारण घरामध्ये यावरती विश्वाससुद्धा कोणीच ठेवत नाहीत आणि मी आता जशी वागली आहे ना त्यानंतर तर घरातल्या सगळ्यांची माझ्याकडे बघण्याची नजरच बदलली आहे. मामा मामी माझ्यासोबत नीट बोलत नाहीत, काका मावशींना टाळत आहेत मला आणि काव्या आणि नंदिनी बरोबर तर माझं नीट कम्युनिकेशनच कधी झालेलं नाही. जीवासुद्धा माझ्यावरती नाराजच असतो आणि इतकंच नाही तर जी माझा प्रत्येक शब्द झेलायची ना ती माझी आईसुद्धा माझ्यावरती चिडलेलीच असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की का नाही चिडणार ती, कारण तुझी काय वागली आहेस ना त्यामुळे घरातल्या सगळ्यांनाच राग आलेला आहे तुझा. वसू आत्यासुद्धा किती एम्बॅरन्स झाल्या होत्या त्या दिवशी त्या सगळ्यांच्या समोर आणि मी सुद्धा चिडलेलो आहे तुझ्यावरती असं तो सांगतच असतो. इतक्यात रम्या तेच तर नको आहे ना मला असं म्हणून त्याच्या हाताला हात लावते. तर तेव्हा पार्थ आपला हात एका क्षणात बाजूला घेतो.
तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की आतापर्यंत निदान तू मित्र म्हणून तरी माझ्याजवळ होतास, पण आता या इन्सिडेंटनंतर मी आपल्यामधली मैत्रीसुद्धा गमावलेली आहे. कोणीसुद्धा नीट बोलत नाही, अशाने मला वेड लागेल रे पार्थ, आणि माझ्याकडे जगण्यासाठी काहीच कारण नाही, मला मरून जावं असंच वाटत आहे, असं ती सांगत असते. तरीसुद्धा पार्थ तिच्या समोरून बाजूलाच जात असतो. तर तेव्हा रम्या पुढे त्याला म्हणते की पार्थ प्लीज मला या सगळ्यांच्यामधून बाहेर पडायचं आहे, प्लीज तू माझी मदत कर, असं ती बोलत रडतच असते. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रम्याने रडून वगैरे सगळं नाटक करून पार्थला मनवलेलं आहे आणि पार्थने तिला आपलं पार्टनरसुद्धा बनवलेलं आहे. तर आता ती पार्थबरोबर ऑफिसला निघालेली असते. तर तेव्हा मानिनी रम्याला थांबवते आणि रम्या तू कुठं निघालेली आहेस असं तिला विचारते. तर तेव्हा पार्थ मानिनीला सांगतो की ती आजपासून माझ्यासोबत ऑफिसला येत आहे. असं सांगितल्यानंतर मानिनीला थोडासा धक्काच बसतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की अरे हे सगळं काव्याला माहिती आहे का, तिला हे आवडणार आहे का? तर आता दुसरीकडे नंदिनी काव्या आणि जीवाला घेऊन कोर्टामध्ये आलेली असते आणि तेव्हा तिथे ती मुलगी नंदिनीसोबत बोलत असते आणि ती रडत नंदिनीला सांगत असते की याने माझा विश्वासघात केलेला आहे, लग्नाचं प्रॉमिस दिलं आणि लास्ट मोमेंटला माझा याने विश्वासघात केलेला आहे. असं सांगितल्यानंतर नंदिनी त्या मुलासमोर जाते आणि त्याला म्हणते की तुम्हाला हा हक्क कोण देतं मुलींच्या आयुष्यासोबत खेळण्याचा? जे स्वप्न असतं ना मुलींचं, आपलं स्वप्न आपल्याला हवं तसं बघण्याचं स्वातंत्र्यसुद्धा त्यांना कधी मिळत नाही. आणि तुम्हाला मी एकच सांगते प्रकाश, की कुठल्यासुद्धा नात्यामध्ये विश्वासघात हा सगळ्यात मोठा गुन्हा असतो आणि तो कधीच कोणाचासुद्धा करायचा नाही आणि मग ते नातं कुठलंसुद्धा असू देत, असं ती त्याला समजावून सांगत असते. तर तेव्हा चक्क जिवा आणि काव्या एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि ते दोघंसुद्धा खूपच घाबरलेले असतात. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.